नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर ज्या बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस, तर बहुतांश भागामध्ये जे आपल्याला मोठ्या प्रमाणात ओढे, नद्या, नाले वाहताना पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर मोठी पावसाची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं तर आपण डायरेक्ट मोठा अंदाज या ठिकाणी देणार आहोत. पहिले महत्त्वाची बातमी आहे की उद्या आणि परवा पाऊस असेल. बहुतांश भागामध्ये भाग बदलत पाऊस असेल. आता कोणकोणत्या भागाला पाऊस असेल ते बघूया. तर बीड बघा, त्याचप्रमाणे सोलापूर, त्याचप्रमाणे नांदेड, त्याचप्रमाणे नगर या भागामध्ये चांगला पाऊस असेल. यानंतर जर बघितलं तर जय छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यानंतर नगरमध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे, बीडमध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. यानंतर नांदेडमध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. या मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर ओढे, नद्या, नाले तुडुंब भरून वाहणार आहेत. सध्या जर स्थिती बघितली तर राज्यामध्ये जे अत्यंत पावसाची ढगजमा झालेली आहे. 28, 29, 30 सप्टेंबर रोजी तर तुफान पाऊस या ठिकाणी पडणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. उद्या, परवा, त्यानंतर जर पुढचे 2 दिवस बघितले तर पाऊस थोडा कमी असेल, मात्र 28, 29 तारखेला खूप जोरदार पाऊस असेल. उद्यासुद्धा राज्याच्या बहुतांश भागामध्ये भाग बदलत पाऊस या ठिकाणी.